नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मास्टर आर एस या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. जगातील सर्वात उंच ब्रिजवर भारतीय रेल्वे पंधरा ऑगस्टला दिमाखात धावणार, वीस वर्षांनी स्वप्न साकार होणार. येत्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच स्टीलच्या कमान पूल चिनाब रेल्वे ब्रिजवर भारतीय रेल्वे दिमाखात धावणार आहे. त्यामुळे गेल्या वीस वर्षापासूनची प्रतीक्षा संपणार आहे. सांगलदन ते रियासी दरम्यान धावणारी ही रेल्वे सेवा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंक प्रकल्पाचा भाग आहे. हा पूल पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा एकोणतीस मीटर उंच आहे. आयफेल टॉवरची उंची तीनशे तीस मीटर आहे, तर आपल्या या पुलाची उंची एक पॉईंट तीन किलोमीटर लांबीचा हा पूल चिनाब नदीवर तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर बांधण्यात आला आहे. हा पूल चाळीस किलोपर्यंत किलोपर्यंतची स्फोटके आणि आठ रिश्टर स्केलपर्यंतचे भूकंप सहन करू शकतो. तर कशी वाटली आजची माहिती? जय हिंद, जय भारत, धन्यवाद.